बिग बॉस मराठीच्या घरात धनंजय, अंकिता, घनश्याम आणि पुरुषोत्तम गप्पा मारत होते. तेव्हा पुरुषोत्तम यांनी अंकिताला विचारलं, तुमचं गाव कोणतं? तेव्हा अंकिता म्हणाली, देवबाग. यावर गमतीत धनंजय म्हणाले, आम्हाला कधी घरी बोलवत नाही. पण तेव्हा अंकिता म्हणाली, काय? तर पुन्हा गमतीत धनंजय म्हणाले, मी ग मी तुला कधी बोलवलं नाही घरी. यावर अंकिता म्हणाली, मी देवबागमध्ये नसते, तिकडे रिसॉर्टला जायचं ना. आणि पुढे म्हणाली, हे येतात मालवणला आणि मासे खातात आणि निघून जातात. यावर धनंजय म्हणाले, फॅन्स मागे लागतात. भले आज अकरा लाख फॉलोअर्स आहेत, पण त्यातले शे पाचशे फॅन्स त्या एरियामधले असतील तर त्यातून वीस तीस लोक बळजबरी करून जेवायला मागेच लागतात. म्हणून मग स्टोरी पोस्ट टाकत नाही आणि तिथून निघून गेलो की मग टाकतो. पुढे एक फॅनचा किस्सा सांगताना ते म्हणाले, एक फॅन तर लाईव्ह बघता बघता समोर येऊन उभा राहिला, गाडी आडवी घातली. हा प्रकार पुण्यात घडला होता. आता त्याला काय बोलावं, बिचारा पावसात उभा होता, मग त्याला पण लाईव्हमध्ये घेतलं, असं ते म्हणाले. धनंजय पवार यांचं सोशल मीडियावर सध्या खूप कौतुक देखील होत आहे. ते घरात सतत जमिनीवर बसलेले असतात, यातून त्यांचा साधेपणा दिसून येतो असं त्यांच्या फॅन्सच्या कमेंट्स सोशल मीडियावर दिसून येत आहेत. तर तुम्हाला धनंजय पवार आवडतात का? तुम्हाला धनंजय पवार यांच्याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. आणि बघत रहा बिग बॉस मराठी रोज रात्री नऊ वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि जिओ सिनेमावर कधीही.